बाभुळगाव तालुक्यातील गिमोना येथील गावालगत असलेल्या नाल्यावरील फुटलेल्या बांध संबंधित विभागामार्फत पंचनामा करण्यात यावा. तसेच गिमोना येथील प्राथमिक शाळा या रस्त्यामधील अंदाजे 600 मीटर रस्ता अतिशय खराब असल्यामुळे या रस्त्याची सुद्धा लवकरात लवकर दुरुस्ती करण्याबाबतचे निवेदन गावकऱ्यांतर्फे बाभुळगाव तहसीलदार यांना देण्यात आले आहे. जवळपास 2 वर्षापासून गावालगत नाल्यावरील बांध फुटल्यामुळे गावामध्ये दरवर्षी पाणी येत आहे. मागील वर्षी सुद्धा गावामध्ये पाणी शिरले होते. यामध्ये जवळपास 10 ते 12 घरांचे नुकसानही झाले होते. यावर्षी सुद्धा नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच गावातील हा बांध फुटल्याने पाण्याचा प्रवाह हा योग्य दिशेने न जाता गावाकडे पडलेला आहे. त्यामुळे स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता पूर्णपणे बंद असतो. रस्ता सुद्धा मातीचा आहे. पावसाळ्यात रस्ता खराब झालेला असतो. त्यामुळे अंतिम संस्कार करिता प्रेत हे पाण्यातून न्यावे लागत आहे. तसेच ही बाब अत्यंत गांभीर्यजनक आहे. लवकरात लवकर संबंधित विभागामार्फत ही कामे करण्यात यावी अशा प्रकारचे निवेदन बांधकाम विभाग तसेच बाभुळगाव तहसीलदार यांना देण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी तेजस कांबळे, बाबाराव गायकवाड, गौरव टेकम व आदी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.